Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कोकण ज्ञानपीठ इंजिनिअरिंग कॉलेज येथे नव्या शैक्षणिक वर्षासाठी ओरिएंटेड प्रोग्राम आयोजित करण्यात आला. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात कपिल पाटील एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे चेअरमन, माजी केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिल पाटील नवे ट्रस्टी म्हणून प्रथमच व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांच्यासोबत vice chairman Prakash Mutha, C E O Pradeep Chandra Shringarpure, member Zulkarnain Dabia तसेच कॉलेजचे प्राचार्य विलास पिल्लेवाल सर उपस्थित होते. तसेच श्रेया कपिल पाटील, अन्वेषा मुथा, सारीपुता वांगडी आदी पदाधिकारी देखील उपस्थित होते. आपल्या भाषणात कपिल पाटील यांनी विद्यार्थ्यांना आणि पालकांना आत्मविश्वास दिला. या कॉलेजचे विद्यार्थी भविष्यात मोठी झेप घेतील असं ते म्हणाले. माझे नाव आता कोकण ज्ञानपीठ सोबत जोडले जात असल्याचा मला आनंद होतोय. तसेच गेल्या काही वर्षात कॉलेजसमोर उभ्या राहिलेल्या अडचणींवर मात करून आता संस्थेच्या वाटचालीला नवी दिशा मिळेल असं आश्वासनही त्यांनी दिलं. त्यामुळे कर्मचारी वर्ग आणि पालकांमध्येही दिलासा निर्माण झाला. स्वर्गीय प्रभाकर धारकर यांनी सुरू केलेल्या कोकण ज्ञानपीठ अंतर्गत कर्जतमध्ये तीन आणि उरणमध्ये एक असे एकूण चार महाविद्यालय आहेत. त्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज विशेष महत्त्वाचं मानलं जातं. या सर्व महाविद्यालयांमध्ये मिळून सुमारे पाच हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, तर सुमारे पाचशे कर्मचारी कार्यरत आहेत. दोन हजार वीस पासून या संस्थेला अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं होतं. मात्र आता कपिल पाटील एज्युकेशन ट्रस्ट पुढे सरसावून संस्थेला उभारी देण्यासाठी प्रयत्नशील आहे. आज प्रथमच कर्जतला आलेल्या कपिल पाटील यांचे कॉलेजमध्ये उत्साहात स्वागत करण्यात आले. त्यांनी विविध विभागांना भेट देऊन विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्वक शिक्षणासाठी आणि कॉलेजच्या सक्षम व्यवस्थापनासाठी स्वतः लक्ष घालण्याचं आश्वासन दिलं. संघर्ष टाइम्स करिता कैलास मामले, कर्जत, रायगड.
योग आहे की काय मला माहित नाही. तुमचंही आजच स्वागत होत आहे आणि माझंही आजच स्वागत झालं. म्हणजे आपण बरोबरच कॉलेजमध्ये एंट्री केलेली आहे.
तुम्ही पण सर प्रथमच आले आज.
हो, म्हणूनच ना तेच सांगतोय मी. पण एक गोष्ट निश्चितपणाने सांगताना मला आनंद वाटेल, माझा परिचय करून देताना अनेक डिग्र्या, अनेक क्षेत्रात मी काम केलं, त्याची सगळी माहिती दिली, त्याचा आनंद तर आहेच, परंतु आज सगळ्यात जास्त आनंद ह्याचा आहे, या कोकण ज्ञानपीठ संस्थेशी मी जोडला गेलो याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि भविष्यात कधी परिचय करून देताना हे जेव्हा नाव जोडलं जाईल ना, तो माझ्यासाठी खूप महत्वाचा क्षण असेल.
खरं तर ज्या संस्थेचा इतिहास वैभवशाली असेल ना, त्यांनी भूतकाळात काय झालं याचा खूप विचार करायचा नसतो. आणि म्हणून भूतकाळाचा विचार न करता भविष्य चांगलं कसं होईल याच्यासाठी जर विचारपूर्वक आपण योगदान दिलं तर आपलं भवितव्य घडवणारी संस्था ज्या माणसाने उभी केली त्यांचं नाव प्रभाकर आहे. प्रभाकर या शब्दाचा अर्थ असा आहे, सूर्य किंवा प्रकाश निर्माण करणारा. तर तुम्ही सगळे इथून जेव्हा निर्माण होऊन जाणार आहात तेव्हा खऱ्या अर्थाने समाजाला दिशा देणारा प्रकाश म्हणून इथून जाणार आहात. आणि योगायोगाने उपाध्यक्षांचं नाव पण व्हाईस चेअरमनचं नाव पण प्रकाश येतं. गुरुजनांचं ऐकलं पाहिजे असं दराडे साहेबांनी सांगितलं. मी नेहमी सांगतो दराडे साहेब, जगातली सगळ्यात श्रेष्ठ शाळा कुठली जर असेल तर ती आईची मांडी आहे. आई जितक्या तन्मयतेने आत्मीयतेने मुलाची काळजी घेत असते, किंबहुना त्यापेक्षा जास्त तन्मयतेने आत्मीयतेने मूल आईकडे झेपावत असते. आणि म्हणून मी अशा कार्यक्रमांमध्ये नेहमी सांगत असतो की शिक्षकांनी आईच्या भूमिकेत शिरून काम करावं. आता तुम्हाला करावं असं सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही. गंगापुरे साहेब हे आधीच करतात. जे काही सांभाळण्याचं काम केलेलं आहे सगळ्या शिक्षकांनीच केलेलं आहे. आणि अशा या संस्थेमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करताना मला मनापासून आनंद होत आहे. मी तुम्हाला शुभेच्छा देताना एवढंच सांगेन की यांची ओळख जशी आपण करून दिली ते I P S असताना, तशी तुमची ओळख तुम्ही कुठेही इंजिनियर झाले तरी I S I P S अशी ओळख करून देता आली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला मी शुभेच्छा देतो. खरं तर I T क्षेत्र तुमचं जे आहे फार मला त्याच्यातलं नॉलेज आहे असं मी काही दावा करणार नाही. पण आम्ही जेव्हा तुमच्या वयाचे होतो आणि आम्हाला ऍडमिशन घ्यायला जर जायचं असेल तर आम्हाला चॉईसच नव्हता.
त्यावेळेला एक काही नव्हतं, तर जायचं कुठे? कॉमर्स आणि सायन्स हे बाजूलाच सोडून द्यायचं, आमच्यासाठी ते नव्हतंच. जायचं कुठे तर आर्ट्स एकमेव ऑप्शन. तर तुम्ही नशीबवान आहात, तुम्हाला अनेक चॉईसेस आहेत, कुठे जायचं हे ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आहे. मला वाटतं आमच्या पिरियडमध्ये तेही नव्हता. मी माझं उदाहरण तुम्हाला द्यायचं ठरवलं तर मला वडील पंचायत समितीला सदस्य होते, त्याच्यामुळे त्यांना असं वाटायचं की बीडीओ पेक्षा मोठी पोस्टच कुठली नाही. मग मला वडील सांगायचे तू बीडीओ, भाऊ सांगायचं तू एल एल बी कर आणि वकील हो. आणि मला तुमच्यासारखी वर्दी घालून पी एस आय व्हायचं होतं. मी काय I P एसचं स्वप्न बघितलं नव्हतं. मी परीक्षाही दिली एम पी एस सीची. माझा एक क्लासमेट होता किरण पाटील, किरण पाटील, कपिल पाटील, माझा नंबर आजूबाजूलाच येणार. तो जरा माझ्यापेक्षा जास्त हुशार होता. आम्ही एक दिवस आधी बघायला गेलो, नंबर कुठे आले, लाला लजपतराय कॉलेज आपलं ह्याला आहे ना, हा हाजी अलीला, तिकडे नंबर आला. आणि बरोबर दोघांचा मागे पुढे नंबर आला, तो माझ्या पुढे, मी त्याच्या मागे. मी म्हणलं किरण तुला येईल ते मला सांग, मला येईल ते तुला सांग. त्याने काही मला सांगितलं नाही. तो झाला पास, तो झाला पी एस आय. आणि मग मला एवढ्या सगळ्या डिग्र्या मिळाल्या, सरपंच, सभापती, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष. मग मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होता होता तो पी आय झाला होता. या आर आर आबा यांचे माझे अतिशय घनिष्ठ संबंध. मी त्यावेळेला राष्ट्रवादी पक्षात होतो. आणि एक दिवशी प्राणी आला, मला पोस्टिंग मिळवून दे तुझ्या आणि आबाचं. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ही डिग्री काही कमी नाही. या डिग्रीमध्ये इतकं सोशल इंजिनिअरिंग करावं लागतं ना, कोणी करूच शकत नाही. फार कठीण जॉब आहे हा.
तुम्हाला फार थोड्या लोकांना खुश ठेवावं लागतं, आम्हाला सगळ्यांनाच खुश ठेवावं लागतं. त्यामुळे हा जॉब ही खूप महत्वाचा आहे. मोदीजी नेहमी सांगतात, मला काही राजकारणावर भाष्य करायचं नाही, पण मोदीजी नेहमी सांगतात की चांगली मुलं, आताची तरुण पिढी ही राजकारणात आली पाहिजे. का आली पाहिजे? तर देशाला पुढे न्यायचं आहे. आपल्याला विकसित देश घडवायचा असेल तर चांगली मुलं आतापासून राजकारणात येण्याच्या तयारीत लागली पाहिजे. आता तुमच्यासारखी सगळी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मधली, ए आय मधली मुलं जर राजकारणात आली तर काय मागे बघायला लागेल का देशाला? नाही लागणार. म्हणून इंजिनियर झाल्यानंतर I S I P S होता येते आणि इंजिनियर झाल्यानंतर राजकारणात येऊन मंत्री होता येते. आपले रेल्वे मंत्री, गोव्याचे मुख्यमंत्री हे कुठल्या क्षेत्रातनं आले आणि कुठे गेले? आज रेल्वे मंत्री इतकं उत्कृष्ट काम करतात, ते I S होते. हे ही क्षेत्र ही निवडण्याची आवश्यकता आहे. कारण दराडे साहेब, मी मंत्री असताना माझे सिनियर मंत्री होते बिहारचे गिरिराज सिंगजी. कधी अशी आमची काही कॉन्फरन्स असली किंवा काही प्रेझेंटेशन असलं की इतर मंत्रालयातले ही I S officer, secretary, joint secretary यायचे. आले की त्यांना सवय होती विचारायची, कहा के हो भाई? मग दहा जण आले असले तर त्याचे नऊ जण सांगायचे बिहारचे. मला महाराष्ट्रातले कधी नऊ जण दिसले नाहीत. आणि म्हणून ही उणीव भरून काढण्याच्यासाठी आपण लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे. खरं राष्ट्र घडवण्याच्यासाठी खरं योगदान देणारी ही मंडळी आहे आणि त्या क्षेत्राकडेही वळण्याची आपल्याला आवश्यकता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.